असते मी वाटाणा येऊ गोल गोल वाटाणा.
मानू रुसला तू?
रुसला.
ए माकड.
वाटाणा फुटाणा.
चिकन 65 ना अँड काय आणि लॉलीपॉप.
वाटाणा फुटाणा वाटाणा फुटाणा.
अद्रक लसूण पेस्ट, धना पावडर, मटन मसाला.
हां, बरं, सगळं मिक्स करून ठेवलंय आणि हा मसाला वापरलाय आम्ही.
त्याचा अलिजा अलिजा टिक्का फ्राय.
टिक्का फ्राय. तर आज आहे आमच्याकडे चिकन 65
चिमणा आला ना माझ्याकडे, चिमणा आला ना.
अँड लॉलीपॉप. नीलम हळूच म्हणते लॉलीपॉप. <laughs> कधी बनवणार आहे ग?
अर्धा तास मॅरिनेशनला ठेवायचं.
अर्धा तासानंतर. बरं, आता अर्ध्या तासानंतर बनवायचं.
राहू द्या हो, थंड असल्यावर होते ते.
फ्रीजमध्ये पटकन होतं रे ठेवल्यानंतर. आता अर्ध्या तासानंतर ते काढायचं, ते तळायचं आणि मग टेस्ट बघायची आणि मग नीलमला मार्क द्यायचे किती.
मग ते खायचं.
चालतंय ना? त्याच्यावरती ठरवूया आपण नीलम पास झाली की नापास झाली. सुगरण आहे का अजून? पप्पा काय म्हणायचे?
उंडगी.
उंडगी. <laughs> उंडगी का सुगरण आहे बघूया आता.
ए उंडग्या, ए उंडग्या,
चला आता दाखवते तुम्हाला मुलं काय करतायत.
तोंड आलंय का तुझं?
घरी आल्यानंतर त्यांचा खूप गोंधळ असतो.
दाखवा आता.
दाखव आता, दिसतोच आहे. कर कर नीलम, चेहरा त्याला दाखवायला सांग. कर ग. अगं गुदगुल्याच होत नाही त्याला.
आयो, ते घाबरलं, ते घाबरलं,
होतात का?
ते घाबरलं, घाबरलं. भांडणं करायला लागले दोघ जण, भांडणं करायला लागले, भांडणं करायला लागले.
तो हात जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत कॅमेरा असंच ठेवणार.
भांडण. हो, तू बी चल बाबा, चल.
मामाला तू सांग ना काय केलं, काय केलं ग?
काय केलं? काय केलं? काय केलं?
लपून का बस? तू तर लय लवकर, तू तर लय लवकर होशील,
टाइम असला तर पाच नाही ह्याला मग.
तू तर लय लवकर होशील. बघायचं का? गुदू गुदू केल्यानंतर लगेच तोंडावरच काढती. डुगू,
तो काकी काय म्हणते,
आजी काय करते? डुगू
गाई गाई करायला लागली.
गाय गाय करते आजी.
गाई गाई डुगूला गाई गाई.
डुगू आई, हे बघ, हे आलं बघ आईवालं.
एक आई म्हणत, एक आजी म्हणत,
मानस तसं करू नये.
गाई गाई करत बाळ. जरा
ए डुगुड्या,
फ्लॅश का लावलाय?
डुगुड
अंधार पडतोय ग.
हो, झालंय ना हो.
झालंय का?
हो, बघा ना.
बघू.
केलंय मम्मा.
हे बघा,
छान केलंय ना?
गेलं बघ कपाटाकडे धडका द्यायला गेलं बघ, गेलं गेलं.
एवढे झाले का? ओके.
ते खाऊन गेले.
छान आहे, छान आहे.
मुळे इकडं मुळ.
तर बघा अशी सगळी धमाल मस्ती आमच्या घरी चालू असते. म्हणजे मी माहेरी गेल्यानंतर ह्याच्यापेक्षासुद्धा आमच्या घरचं वातावरण खूप छान असायचं अगोदर, म्हणजे जेव्हा आमचे पप्पा होते त्यावेळी. कारण आम्ही जे पण काही हसी मजाक करायचो किंवा काय जे पण काही आमच्या घरामधला आनंद उत्साह असायचा त्यामध्ये आमचे वडील असायचे. आणि त्यांना आम्ही असं एकत्र तिघंही एकत्र आलेलं बघून त्यांना एवढं छान वाटायचं ना की त्यांना वाटायचं अरे जगात काय काय चालू असतं, म्हणजे भांडणं वगैरे बहीण भावाची असू द्या, भावाभावांची असू द्या. पण त्या बाबतीत मी खूप नशीबवान आहे असं आमचे वडील म्हणायचे की आपले लेकरं आपल्या पोटाला खूप चांगले आलेत असे सगळ्यांना सांगत राहायचे. आणि आम्ही तिघं पण एकत्र आल्यानंतर प्रत्येक वेळी आम्हाला सांगायचे की तुम्ही तिघं एकत्र राहा किंवा जे पण सुख दुःख आहे ते तुम्ही तिघांमध्ये ठेवा, तुम्ही तिघांचं एकमेकांचं वाटून घ्या, असं सगळं सांगत असायचे. आणि त्यांना खूप भारी वाटायचं जेव्हा आम्ही तिघं पण एकत्र व्हायचो किंवा कुठल्या कारणानिमित्त आम्ही तिघं एकत्र यायचो. पण आता तसं थोडंसं वातावरण आमच्या घरातलं चेंज झालं आहे. तुम्हाला माहीत असेल आमचे वडील आत्ता एक 4-5 महिन्यापूर्वी गेले. पण तरीसुद्धा आम्ही गेल्यानंतर असं आनंदी वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करतो, कारण आईला कुठेतरी कमी भासायला नको वडिलांची, तर त्यामुळे आमचा प्रयत्न चालू असतो. पण कुठेतरी मनामध्ये हुरहुर किंवा ती त्यांची जागा आहे ते काही भरून काढू शकत नाही आम्ही. पण आमचा एक प्रयत्न असतो की वातावरण पहिल्यासारखं घरातलं असायला हवं किंवा तसं आपण करण्याचा तरी प्रयत्न करूया. तरी पण मी एवढं काही शूट घेऊ शकले नाही, कारण आमच्या घरातलं वातावरण थोडंसं ह्या बाबतीत वेगळं आहे. म्हणजे सोशल मीडियाच्या बाबतीत जास्त काही ॲक्टिव्ह नसतात सोशल मीडियाला, म्हणजे भाऊ नाही ना कुणी दुसरे पण नाही. आणि मी असं शूट करते किंवा यूट्यूबला माझं चॅनल आहे तर हे तर सगळ्यात अगोदर त्यांना काही जास्त आवडत नाही, त्यामुळे मी घाबरून घाबरून तिथे गेल्यानंतर शूट करण्याचा प्रयत्न करते. कारण प्रत्येक वेळी मी मोबाईल घेतला किंवा कॅमेरा घेऊन बसले की भावाचं लगेच असतं की कशाला करते, सगळं काही दाखवायची गरज आहे का, किंवा आपल्या घरातल्या गोष्टी कशाला बाहेर जाऊ द्यायच्या, असं सगळं त्याचं आहे. म्हणजे आमच्या गावचं वातावरण तसं आहे, कुणी जास्त गावाच्या बाहेर गेलेलं नाही किंवा त्यांना जगात काय चाललंय हे त्यांना त्याच्याशी काहीही घेणं देणं नसतं. कदाचित त्यामुळे त्यांची मानसिकतासुद्धा तशीच झालेली आहे. त्यामुळे मी घरी गेल्यानंतर शक्यतो घेण्याचा प्रयत्न करते, पण तेवढंसं काही मला जास्त काही तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करता येत नाही, कारण आई मला समजून घेऊ शकते की हां ठीक आहे आता जगाच्या ह्याच्यानुसार वागतात वगैरे. कारण माझी आई सिटीमधनं आलेली आहे गावाकडे, तर तिला माहिती आहे सिटीतलं वातावरण किंवा आत्ताच्या जमान्यात कसं हे करायचं. पण भाऊ, माझा भाऊ आत्ताच्या जमान्यातला असूनसुद्धा कधी गावाच्या बाहेर न गेल्यामुळे त्याच्यावरती तसे संस्कार झाले, तिथल्या वातावरणामध्ये तो तसा मॅच झालेला आहे. त्यामुळे मग तिथे गेल्यानंतर मी थोडंसं घाबरून घाबरून शूट करण्याचा प्रयत्न करते, थोडंफार जे पण काही आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर ते तुम्हाला अंदाजा लागलाच असेल की तो सोशल मीडियापासून किती लांब असतो किंवा किती ॲक्टिव्ह असेल हे तुम्हाला आत्ताच्या ब्लॉगमधनं कळालं असेल. तर असो, जे पण काही आहे ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर ज्यांनी अजून सबस्क्राईब केला नसेल आपला चॅनल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझ्या व्हिडिओमधला तुम्हाला कुठला पार्ट जास्त आवडतो किंवा अजून काही तुम्हाला पाहायला आवडत असेल किंवा पाहायची इच्छा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रत्येक व्हिडिओ बघितल्यानंतर एक सुंदरशी छानशी कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंटमुळेच थोडंसं प्रोत्साहन मिळतं की चला आपले व्हिडिओ कुठपर्यंत जात आहेत किंवा आपले व्हिडिओ कोणाला तरी आवडत आहेत, कोणाच्या तरी कामी पडतात, असा सगळा तो आनंद असतो. त्यामुळे कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं काळजी घ्या आणि आपले व्लॉग पाहत राहा. सो चलो, बाय बाय, टेक केअर.